श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज माऊली श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, कष्ट आणि संकट हे मनुष्याला शिक्षण देणारे श्रेष्ठ गुण आहेत. जे धैर्याने त्यांना सामोरे जातात ते यशस्वी होतात. प्रेम व आनंद देणाऱ्या व्यक्ती आपल्या सहवासात असणे ही निसर्गाची एक देणगी असते आणि अशा व्यक्ती लाभणे हे आपल्याच सुस्वभावाची अनमोल परतफेड असते. सल्ल्याच्या 100 शब्दापेक्षाही अनुभवाची एक ठेच माणसाला जास्त मजबूत आणि समजूतदार बनवत असते. संपवणारी शक्ती पाठीवर बसली तरी आपणच आपल्याशी भांडत राहतो. कोण हरवून गेलं, कोण फसवून गेलं हे महत्त्वाचं नसतं. अनुभवाच्या शाळेत कोण तुम्हाला वरच्या वर्गात बसवून जातं हे महत्त्वाचं असतं. कधीच कुणाचं मन परावर्तित करण्याच्या फंदात पडू नका. तुमचा अमूल्य वेळ वाया जाईल. प्रथम स्वतः बदला. कदाचित तीच व्यक्ती तुमचं मत स्वीकारणार नाही असं कशावरून? श्री स्वामी समर्थ. ज्या माणसाला सतत शुभ आणि आशावादी विचार करण्याची सवय असते त्याचे मन नेहमी आनंदाने व उत्साहाने भरलेले राहते आणि उत्साही मनाच्या माणसाला नेहमीच यशप्राप्ती होते. माणूस सकारात्मक, आशावादी आणि आनंदी विचार यशस्वी व सुखी जीवनाची गुरुकिल्ली आहे. प्रत्येकाचा आदर करणे हा आपल्या स्वभावातला एक सुंदर दागिनाच नव्हे तर एक प्रकारची गुंतवणूक आहे. ती आपल्याजवळ व्याजासकट नक्की परत मिळते. जीवनात त्रास त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणारे कधीच हरत नाहीत. एकतर ते जिंकतात किंवा काहीतरी शिकतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.